आज महत्त्वाचा दौऱ्यातला पंतप्रधानांचा कार्यक्रम तो म्हणजे वाढवण बंदराचं भूमिपूजन आणि थोड्याच वेळात पंतप्रधानांच्या हस्ते या वाढवण बंदराचं भूमिपूजन होईल. मात्र या भूमिपूजनाला स्थानिकांनी विरोध दर्शवलेला आहे. मच्छीमारांनी सुद्धा वाढवण बंदराला विरोध केलेला होता. डहाणू खाडीत बोटीवर काळे फुगे लावत निषेध नोंदवण्यात येतोय. स्थानिकांपाठोपाठ मच्छीमारांनीही बंदराला विरोध केलेला होता. काँग्रेसनं सुद्धा मोदींच्या दौऱ्याला आणि या भूमिपूजनाला विरोध केलेला आहे. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या मुद्द्यावरूनही काँग्रेस आक्रमक झाली आहे. थेट या सगळ्या संदर्भात अपडेट घेऊया आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, दृश्य आपण पाहतोय, स्थानिक मच्छीमारांचा विरोध होताच एका वेगळ्या प्रकारे काळे फुगे लावत बोटीला ते या संपूर्ण प्रकरणी आपला निषेध नोंदवतात. आत्ताचे अपडेट्स काय, पंतप्रधान तिथे कधीपर्यंत दाखल होतील आणि मग पोलीस बंदोबस्त नेमका कशा प्रकारे ठेवला जातोय, आंदोलन होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली जाते, काय नेमकं?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित कार्यक्रम हा 1:30 वाजता सुरू होणार आहे आणि त्यासाठी अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्था Palghar मध्ये ठेवण्यात आलेली आहे. कारण वाढवण बंदर ज्याचा भूमिपूजनाचा समारंभ हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असला तरी त्याला गेल्या 2 वर्षापासून स्थानिक तसंच मच्छीमार यांचा विरोध होताना दिसून येतोय. त्या संदर्भातली जे ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कारण जे आंदोलक आहेत, स्थानिक आंदोलक आहेत, ते कुठल्याही प्रकारे नरेंद्र मोदी यांचा कॉन्व्हॉय जाताना किंवा इथं सभास्थळी कुठल्याही प्रकारचे निदर्शनं करू नयेत, काळे झेंडे दाखवू नयेत, याची पूर्ण दक्षता या संपूर्ण कार्यक्रमाच्या स्थळी घेण्यात आलेली आहे आणि ज्या ठिकाणाहून ते इथं येणार आहेत त्या सर्व रस्ते मार्गावर देखील घेण्यात आलेले आहे. आपण पाहिले की डहाणू असू दे किंवा Palghar या संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर देखील मच्छीमारांनी आपल्या बोटीवर काळे झेंडे दाखवत, काळे झेंडे लावून काळे फुगे लावलेले आहेत आणि संपूर्ण जो निदर्शन आहे ती त्या ठिकाणी व्यक्त करताना दिसून येत आहेत. परंतु एक अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे वाढवण बंदरचा. जवळपास 77,000 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे. 12,000 नोकऱ्या यातून निर्माण होणार आहेत येत्या काळामध्ये. त्यामुळं एक केंद्र सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत करायचा या दृष्टीनं राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या भूमिपूजन समारंभातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दृष्टीनं देखील एक बिगुल जे आहे ते या फुंकलं जाणार आहे या संपूर्ण Palghar परिसरामध्ये. आणि त्याचबरोबर कोकणचा परिसर आहे त्या ठिकाणी विविध प्रकल्प येण्यासाठी स्थानिकांचा विरोध होतोय, परंतु एक मोठा प्रकल्प वाढवण बंदरच्या रूपाने एक कोकणवासियांसाठी, खास करून Palghar या आदिवासी भागातल्या लोकांसाठी केंद्र सरकारच्या वतीनं आणला जात आहे.
नक्कीच कृष्णात, काय नेमकं घडतंय याचे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर या संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. प्रत्यक्ष वाढवण बंदराचं भूमिपूजन जेव्हा होईल त्या कार्यक्रमात आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ, तुमच्यापर्यंत तो थेट कार्यक्रम पोहोचवूच.
Zee 24 taas.